नमस्कार, मी ashwin bapat. आपण बघताय dahachya batmya ABP माझावर. बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली एक मोठी आणि चर्चेत राहिलेली बातमी. आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर रंगणाऱ्या ठाकरे विरुद्ध भाजप सामन्याची एक झलक आज पाहायला मिळाली आहे. corona काळात नातेवाईकांना कंत्राट देऊन कफन चोरांनी मुंबईकरांना मारलं अशी विखारी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर केली आणि त्यांच्या सरकारवर केली आहे. मुंबईतल्या भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये ते बोलत होते. तसंच बेस्टच्या निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा बँड वाजल्याचं सांगत त्यांनी राज ठाकरेंवरही निशाणा साधला. तर मुंबई महापालिकेत mahayuti चा महापौर बसवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी बोलून दाखवलाय. मुंबईतल्या विकास कामांचं आश्वासन देताना worli ते cuffe parade अंडरग्राऊंड metro चं तीस तारखेला लोकार्पण होईल अशी घोषणाही त्यांनी केली आहे.
ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले. आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला. अरे जनावरासारखा माझा मुंबईकर मेला, पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नालायक यांनी त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅगमध्ये न्यायचं त्या बॉडी बॅगमध्येही घोटाळा केला. हे kafan chor या ठिकाणी आम्हाला काय सांगणार? कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. काहीही झालं तरी मुंबईमध्ये mahayuti चा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. mahayuti चा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही.